नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, मी सुमेध शिरसाट आपणा सर्वांचे JoShaBa या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे युद्ध नको बुद्ध हवा. मित्रांनो, या जगात युद्ध, हिंसा आणि संघर्ष वाढत चालले आहेत. पण खरंच युद्ध हाच उपाय आहे का, की आपल्याला बुद्धांचा मार्ग स्वीकारायला हवा? शांती, करुणा आणि समजूतदारपणा. मित्रांनो, युद्ध हा शब्द ऐकताच डोळ्यासमोर येतात रक्त, विध्वंस आणि दुःख. युद्धामुळे काय मिळते? काही माणसे आपले म्हणणे खरे ठरवण्यासाठी युद्ध करतात, पण त्यात नुकसान होते सामान्य माणसांचे. युद्धात लाखो लोक मरतात. सैनिक, सामान्य नागरिक, लहान मुले, स्त्रिया कोणालाच सोडलं जात नाही. युद्धामुळे देशाची अर्थव्यवस्था कोलमडते. पैसे शस्त्रांवर खर्च होतात, पण शाळा, रुग्णालये यासाठी पैसे उरत नाहीत. युद्धातून वाचलेले लोक आयुष्यभर भीती आणि तणावात जगतात. उदाहरणार्थ दुसरे महायुद्ध. या युद्धात सुमारे सात कोटी लोकांचा बळी गेला. हिरोशिमा, नागासाकीवर झालेल्या बॉम्ब हल्ल्यांनी लाखो लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त केले आणि आजही युक्रेन रशिया युद्धासारख्या घटनांमुळे सामान्य माणसे त्रस्त आहेत. युद्धात कोणी जिंकले तरी खरे तर सगळेच हरतात. मग युद्ध का? का नाही आपण शांतीचा मार्ग निवडत? मित्रांनो, तथागत भगवान बुद्धांनी आपल्याला शांती, अहिंसा आणि करुणेचा मार्ग दाखवला.
त्यांचे म्हणणे होते, हिंसेने हिंसा कधीच संपत नाही, तर प्रेम आणि समजूतदारपणाने सगळे सुटू शकते. बुद्धांच्या मते दुसऱ्याला दुखवणे म्हणजे स्वतःला दुखवणे. जर आपण सगळ्यांशी प्रेमाने वागलो तर हिंसा होईल का? होणारच नाही. भगवान बुद्धांनी ध्यानाचा मार्ग सांगितला. यामुळे आपला राग, मत्सर कमी होतो आणि आपण शांत राहतो. युद्धाऐवजी संवाद हा उपाय आहे. भगवान बुद्धांनी शिकवले की समोरच्याचे ऐकून त्याचे दुःख समजून घेतले तर कोणताही वाद मिटू शकतो. कलिंगच्या युद्धात लाखो लोक मारले गेले, पण त्यानंतर सम्राट अशोकाने बुद्धांचा मार्ग स्वीकारला आणि आपला देश शांती आणि समृद्धीच्या दिशेने नेला. त्याने युद्धाऐवजी बुद्धांचा संदेश सगळ्या जगात पसरवला. तोच बुद्धांचा मार्ग आजही तितकाच प्रभावी आहे. मित्रांनो, शांती ही फक्त मोठ्या नेत्यांची जबाबदारी नाही. आपण सगळे मिळून जग शांत बनवूया. काही सोप्या गोष्टी आपण करू शकतो. स्वतःपासून सुरुवात करू शकतो. राग, मत्सर यावर नियंत्रण ठेवा. तुम्हाला शक्य झाल्यास पाच ते दहा मिनिटे ध्यान करा. आपल्या कुटुंबात, मित्रांमध्ये, समाजात प्रेम आणि समजूतदारपणा वाढवा. वाद झाला तर शांतपणे बोलून तो मिटवा. युद्धापेक्षा संवाद नेहमीच चांगला असतो. व्हॉट्सॲप, फेसबुक, एक्स, यूट्यूब यांसारख्या सोशल मीडियावर तुमच्या मित्रांमध्ये शांती आणि अहिंसेचा विचार शेअर करा. जर आपण सगळ्यांनी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर हळूहळू जग बदलू शकते. मित्रांनो, युद्धाने फक्त दुःख मिळते, पण बुद्धांचा मार्ग आपल्याला शांती, आनंद आणि समृद्धी देतो.
चला आपण सगळे मिळून ठरवूया, युद्ध नको, बुद्ध हवा. आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे जगाला सुंदर बनवण्याची ताकद. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला शांतीसाठी काय करता येईल हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह आणि तोपर्यंत शांत रहा, आनंदी रहा. जय भीम, जय भारत. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता.